डीजे वाजू द्या माजी आमदाराचे जिल्हाधिकाऱ्याकडे साकडे. पारंपरिक वाद्य गणेश उत्सवामध्ये उपलब्ध होत नाही, डीजेची परंपरा झाली आहे, त्यामुळे डीजे वाजू द्या अशी विनवणी माजी आमदार निलय नाईक यांनी शांतता बैठकीत जिल्हाधिकारी तथा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली. पुसद शहर व तालुका शांततेचे प्रतीक आहे. या ठिकाणी गुण्यागोविंदाने सर्व धर्मियांचे सण शांततेत पार पाडले जातात. पुसदला संवेदनशीलतेचा जो धब्बा लागला आहे तो पुसून काढण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून येणारे सण उत्सव शांततेत पार पाडणार आहोत असा विश्वास निलय नाईक यांनी प्रशासनाला दिलाय.
जिल्ह्याचे अतिशय कर्तव्यदक्ष असे जिल्हाधिकारी आदरणीय पंकज आशे साहेब, मागच्या आठवड्यात नुकताच आपल्या सर्वांची सुरक्षेची जबाबदारी घेणारे I P S Kumar Chintaji आणि मागच्या दोन वर्षापासून आपल्या सर्वांना सुरक्षित ठेवणारे D Y S P I P S Pankaj Atulkarji, आपल्या ट्रेनी I S अधिकारी तिवारी मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय एस डी ओ साहेब, आदरणीय तहसीलदार साहेब, आदरणीय सी ओ साहेब, सर्व प्रमुख अधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे अतिशय जुने मित्र, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मोहम्मद नदीम साहेब, आमचे नेते आदरणीय दीपक आसेगावकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष आमचे बंधू ॲडव्होकेट आशिष देशमुख साहेब, या ठिकाणी माझे दुसरे मित्र किशोर कांबळेजी, मोहम्मद सनी, सर्व माझे शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दीपक परिहारजी, शिवसेनेचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचे साकीब शाह साहेब आणि शिवसेनेचे दोन्ही गट विजय जाधव, परमेश्वरजी जयस्वाल, शेंबाळ पिंपरीचे सरपंच साहेब, माझे मित्र जैनुलभाई, इश्तियाकभाई अगरवालजी, सर्व पत्रकार मित्र, आता एखादी नाव राहिलं असेल तर क्षमा करावी, सर्व उपस्थित बंधू भगिनी, खरं मनापासून जिल्हाधिकारी साहेब आणि एस पी साहेब दोघांचंही स्वागत करतो पुसदमध्ये. मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे. सगळ्यांच्या विचारसरणीमध्ये एक गोष्ट आली की आम्ही गुण्या गोविंदाने आणि प्रेमानेच पुसदचं हे दोन्हीही सण उत्साहात पार पाडण्यासाठी तयार आहोत. आणि विशेषतः मी डॉक्टर नदीम साहेबाचा धन्यवाद देईल, आमच्या मोहम्मद सनीचा धन्यवाद देईल की त्यांनी अतिशय चांगलं या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आणि निश्चितपणे आशिष भाऊ, आपण सांगितलं कुठंतरी ब्लॉट लागलं होतं. हो सर, काही वर्षापूर्वी एक घटना घडली आणि त्याच्यानंतर पुसद असं सेन्सिटिव्ह म्हणून डिक्लेअर झालं. पण पुसद सेन्सिटिव्ह आहे, पण प्रेमाने सेन्सिटिव्ह आहे. आम्ही सगळ्या गुण्या गोविंदाने राहतो. गेली पाच सहा वर्ष कुठं काय भानगड झाली, सांग मिरवणूक निघाली, सगळे आमच्या गणपती गणपतीच्याही स्टेजवरती मोहम्मद सनी आला, डॉक्टर साहेब आले, कुठे ईदची मिरवणूक आली तर आम्ही समोर त्या ठिकाणी येऊ, त्याच्यामध्ये काही शंका करण्याचं कारण नाही. एस पी साहेब नवीन आले, त्यांना निश्चित ह्या गोष्टीची काळजी राहणार आहे की सगळं व्यवस्थित होईल का. सर आप निश्चिंत रहो, आप रेस्ट अश्योर्ड रहो, खाली हमको बजाने दो बस, हमको ब्लॉक मत करो. हम लोग गारंटी लेते हैं पुसद में कुछ भी नहीं होगा, अच्छे से सब कुछ होगा. अब डीजे के हमारे ये बच्चों ने बहुत उत्साही है, ये लोगों ने डीजे के मामले में एडवांस दिया है. कहाँ कहाँ से, कोई परभणी से डीजे आते हैं, इंदौर से डीजे आते हैं सर, वो लोग आके यहाँ पर एक एक महीना पहले बुकिंग करते हैं. और बुकिंग इसलिए एक महीना पहले करते हैं कि टाइम पे मांगे तो फिर इतने ज्यादा पैसे मांगते हैं, हम लोगों के पास उतने पैसे रहते नहीं, इसीलिए कंट्रीब्यूशन करके गणपति को हम लोग बहुत अच्छे से विदाई देने का प्लान करते हैं. उसमें हमारे मुस्लिम लोग भी हमारे साथ शामिल रहते हैं. इसलिए आप निश्चिंत रह के डीजे की परमिशन देने के बारे में दोबारा सोचो, ऐसी मैं लोक प्रतिनिधि करके आपको रिक्वेस्ट करता हूं. आपल्याला परवानगी, आपले दोन्ही अधिकारी पॉझिटिव्ह आहेत कामामध्ये. मी अनेकदा, आता तर I P S आपले एस पी साहेब नवीन झाले, परंतु कलेक्टर साहेबाला तर जितक्यांदा फोन केला, कलेक्टर साहेब मीटिंग मध्ये असले तर परत फोन करतात. आणि म्हणून त्याचं ज्वलंत उदाहरण मी सांगतो आपल्याला की आताचे जे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचं रेस्टोरेशन झालं, इलेक्ट्रिसिटीचं कोणी असेल इथं तर मी त्यांना धन्यवाद देतो, तुम्ही खूप फास्ट काम केलं सर, चांगलं काम केलं. आणि त्याच प्रमाणामध्ये आमचे एस डी ओ साहेब असेल, तहसीलदारांना आम्ही फोन करतो, कलेक्टर साहेबांचे स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स आहेत. म्हणून ज्या ज्या गावामध्ये ओम शिंदे साहेबांनी तो प्रश्न मांडला, त्यांच्या गावामध्ये अतिवृष्टी झाली, कलेक्टर साहेबांना मी धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने पुसदकडे लक्ष दिलं. म्हणून साहेब एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की कलेक्टरचं टाळ्या वाजून धन्यवाद देऊया.
काम केलं आणि आम्ही पुसदकर आम्ही असे आहोत की ज्यांनी चांगलं काम केलं त्याचं चांगलंच बोलू.